चला, संध्याकाळच्या सहा वाजल्यात आणि सहा वाजता ब्लॉग स्टार्ट केलाय. तर सहा वाजता आलोय रानात, गहू केलाय थोडासा. तर पाठीमागं गहू केलाय, बघू किती गहू झालाय. आणि दीपाली रानात गेली तर काय करते बघू एकदा. दीपाली गेली आहे रानात, घास काटतीये आणि पार सहा वाजल्या, सूर्य मावळायला गेलाय, सहा वाजल्यात. आणि किती गहू झाला आपल्याला तर एक दोन असं भरल्यात, तिसरी चौथी गोणी, चार गोण्या भरल्यात ह्या बघा मोठ्याल्या. तर किती किलो असतील काय माहिती. तसं हे चार गोण्या, हिथं दोन गोण्या भरल्यात ह्या, तर दोन आणि ह्याच्यात थोडंसं ह्याच्यात असं दोन्ही पाहिल्या. तर सहा जरी म्हणलं तर सहा साडे साडेपाच क्विंटल सहा क्विंटल जरी असतील काय अंदाज, जास्त नाही. ह्याच्यात बी एखादी पाहिली आहे. तर चांगला झाला आहे गहू, गहू बी एकदम भारी आहे. तर गावरान गहू खाण्यासाठीच आपल्या रानात तर एकदम मस्त आणि सुंदर असा गहू झाला आहे. तर साडेपाच सहा क्विंटल बघू शकतो आपण किती रानात झाला. इथून असं एवढ्यातच फक्त झाला आहे. तर एवढ्या रानातच झालता फक्त गहू, तर चांगला गहू झाला आहे. तर चला चाललोय मी रानात दीपालीकडे, दीपालीचा किती घास झाला आहे बघतो. आणि मग थोड्या वेळाने गहू पण घरी न्यावा लागेल. तर ह्या गोण्याचे म्हणजे साडेपाच क्विंटलपर्यंत गहू झाला आहे, हो घरी नेऊन टाकायचा आहे, पुन्हा उद्या वाळवायचा आहे, थोडंफार नीट करून नंतर मग भरून ठेवावं लागेल. तर चला दीपालीचा घास झाला की बघू, आज आवरायचं चाललंय. तर घास थोडासा, तर थोडा शेळ्यांना घास घ्यायचा, शेळ्या पण घरी आल्यात, मी स्वतः बांधल्या शेळ्या. आणि आता हे दीपालीचा घास घेऊन जातो घरी आम्ही. येतंय तर घरीच दिदी आहे, विराज आहे घरी, त्यामुळे पटकन जावं लागेल. काय म्हणते दीपाली?
हाय हाय.
हां, गहू केला लय अवतार झालाय
लय अवतार झालाय गव्हाण.
असा ना, आणि अंधार पण पडत आलाय आता.
हा मग अंधार पडत चाललाय.
हा साडेपाच क्विंटल भरण तो गहू
शेळ्यांना घास कापावा. हा
आहे का नाही?
हा, पाच का भराना काय?
हा हा साडेपाच साधारण झालाय म्हणायचं, पण चला खायपुरता चांगला झालाय.
हा, खायापुरतं चांगलं झालं.
किती थोडंच रान होतं, किती रान होतं ते तेवढ्या रानात.
हम्म.
आणि त्याला काहीच नव्हतं, खत वगैरे काहीच नाही, निसता का निसता गहू आणला होता, पेरलं होतं आणि पाणी आणि एक हिरेची गुणी टाकून काढला आणि केलाय.
काहीच नाही, नुसता गहू आणला आणि पेरलाय. हा
तर काढला बी गहू आणि उपनेरने करून बी घातला. आता घरी नेऊन बी टाकायचा आहे. तर दीपाली थोडासा घास घेती, गी शेळ्यांना घास सकाळ धरून आज शिळीला घास नाही, नाही का?
हो,
ते आज हुकलं बा, शिळीला लक्षच नाही आपलं.
आज लक्षच नाही माझं शेळीला.
हां, ते उपनेर यायचा म्हणून तो गहू गोळा केला सा
आणि दुपारी बसले गहू गोळा करीत, त्याने शेळीचं लक्ष राहिलंय का मला?
नाही ना,
नाही किती वडाताण करून तेवढा गहू आखा गोळा केला दश पप्पा.
बरं झालं जाऊन दे आता. गी पटकन मग आता खायना खाईन ना शिळी, गी बरं उरागतं पटकन, म्हणजे जायला आपल्याला घरी.
हा खाईन ना आता.
सूर्यपार एकदम मावळ आहे संध्याकाळच्या टायमाला.
कांदा लावतो कांदा
कांदा वय कांदा लावलाय तो थोडासा दाखवतो कांदा पण.
हा.
दीपाली म्हणते मी कांदा लावलाय बघितला का? मी बी नाही जास्त बघितला वाटतंय असं. तर बघा इथं कांदा टाकला होता दीपालीनी. अलीकडे थोडीशी हिरवीगार ही मेथी आहे, तर मेथीची भाजी होईन खायला अशी मेथी आहे. पण तो काय तो कांदा चिमण्या खात्यात हा लागा कुठून खाल्ली तू?
आणि मेथीची भाजी चिमण्याच खात्यात हे बघा. हो काय बारकाली खुडलेली. हा चिमण्यांनी.
आता खात होत्या का?
हा खात्यात.
खाऊन दे जाऊन दे काय कुणाला तरी <laughs> पोट भरतं चिमण्याचं खायना.
जाऊ द्या, कोणाच तरी पोट भरतंय. हा
तर ते कांदा लावला ना घरगुती चांगला कांदा आहे ना मस्त.
हम्म
रोप होतं थोडं, कुणा कोणतरी आणलं होतं लावलाय ते एक वाफा त्याच्या पलीकडे गावार आणि त्याच्या पलीकडं पुन्हा थोडासा कांदा जाईन थोडा थोडा खायापुरता आला तरी लय झालं.
कांदा
हां नाही का?
हो हम्म ज्वारी येईन आपली काढायला.
चालायचं मग ज्वारी आपलं कामाचं काय आता तेवढी ज्वारीच राहिली तर काय राहिली गिटांपाटे खायापुरते खायापुरती ज्वारी होईन, खायापुरतं गहू होईन घरचं आणि चांगलं आहे खायला.
काम काय हटत नाही आता. टमाटे घेते ना. हम्म हा खायपुरतं मग बस.
गिबर घास आता गोळा करून लसूण बी होईन, सगळं खायचंच आहे आपलं खाण्यापुरतं बरं आहे.
हा लसूण होईल.
थोडं थोडं आपला आपल्या स्वतः स्वतःचं रानात एकदम चांगलं गिबर सगळा घास गोळा करून पटकन. तर चला एवढाच घास राहिला, ह्यो कापला की किती वाफ येत आपला घास? सहा वाफ येत ना, पण हे तीन लगेच येते ना तोवर काढायला.
हा
आता शेळ्या पण वाढल्या तर घास पण सारखा काटून नेणं चालूच आहे.
तुम्हाला बरं आहे का?
बरं आहे तब्येत बरी आहे माझी पण. गिबर घास एका शिळीला सकाळपासून आपण थोडं थोडं मांडलं होतं पण लय नाही, तिला पहिलं टाकावं लागेल. चला चाललो तर आम्ही आता घरी. तर बोर पण चालू करायचा होता दीपा, पण पाईप नाही हातरीला, आता केला असता बोर चालू.
हो
पाणी काय झालंय नाही तुडीत नाही काय नाही.
कुठं बघा तुडी तर
काय झालं मागा उपनेर लावला होता तो उपनेरचं सगळं कसताना तिकडे गेलं आणि डायरेक्ट पार घरापर्यंत गेलंय आणि सगळ्या टाकीत पाण्यात मिसळलंय.
आपल्या टाकीत मिसळ असेल.
हा त्याच्यामुळे ती ओतून द्यावं लागेल आणि पुन्हा भरावं लागेल.
अयो
हा
कुठे यायचं लागतं एक दिवस आता बघा ना.
गिना याचून
असं बोल म्हणा ट्रॅक्टर हे करा.
ते भुसकाट जाईन घेऊन ते संध्याकाळी.
नाही फिरितानी ट्रॅक्टर लय फिरू नका.
हा पायपाला बघावं लागेल.
कुड्या पडला तर पायपाला बघावं लागल.
चालतंय. सूर्य बघा कसा मावळलाय. आम्ही इथून आता घास घेतला आणि चाललो घरी.
चालत घरी ताडपत्री आधी मोकळी करू. चला बोला.
ताडपत्री का मी येतो ना करून घेऊन जातो घरी.
हा तुम्ही करता
दीपालीचं लय बा सगळंच तुला पाहिजे. ताडपत्री लगेच गोळा करून घरी न्यायची, सगळंच घरी न्यायचंय.
कुठे कुठे?
ती त्या त्याच्यावर टाकायचं पलीकडं.
हा मग तुम्हाला टाकू लागतं, तुम्हाला एकट्याला नाही जमत.
ते कसं नको उधळू करा मला लय थांब, तू नको ते उधळू, असं पलटी करू आपण. चाललाय मी घरी आणि दीपाली घेती जाकून, तिथं जाकून ठेवलंय सध्याला. दिवस मावळलाय तर आता न्यायला कोण नाही. थोड्या वेळाने घरच्या अजून कोणी आलं ना मग आम्ही एक दोघं जण दोघं तिघं जण मिळून घरी नेणार आहे तिथून. तर नाही तर मग सकाळी नेता येईल म्हणलं. गहू ठेवलाय जाकून थोडासा सध्याला आणि चाललो घरी. तर दीपाली मी जातो गाज घेऊन, चल तुला यायचं असलं चल, नाही मी बी चाललो आता घरी.
हा मी बी निघले, मला काय मुक्कामाला नाही राहायचं.
मुक्कामी नाही राहायचं,
हा मग आता मग काय मुक्कामाला राहायचं काय?
चल मग पटकन.
अवघड आहे. हा चला चला, तू ती गामेल किती का?
चला ना. मी घेते घेऊन जाऊन.
चला दीपाली आणि मी चालवतो आता घरी. आजचा व्हिडिओ केला असा स्टार्ट. आणि बघा इकडे सूर्य कसा, सूर्य दिसत नाही पण इथं मावाळ आहे पूर्ण, अंधार पण पडलाय. दीपाली मॅडम मी चाललो होतो आता घरी, मी घेतो घास. आणि आज गहू झालाय तर दीपाली खुश आहे. दीपालीचं थोडंसं एक काम डोक्यामागचं टेन्शन गेलं, बराच गहू पडला होता काढून, तर ते आता फक्त राहिली फक्त ज्वारी थोडीशी खायपुरती तेवढी आता काढली आणि काटली की मग ती एक जरा बरोबर रांकी लागेल.
कमी झालं.
चलायच दीपा, चला.
हा चला.
तर मला घेऊन हिडू काढता यायचं नाही.
द्या माझ्या ह्याच्या मांडा द्या.
चला सोपं बघूला घेतलंय मी, दीपाली दिला घास आणि ती घ्यायला, म्हणजे असं हिडू काढता येईल म्हणलं, नाही तर मग हिडू सुद्धा काय काढता यायचं नाही. आता आता जाईन ना आपल्याला वर्षभर जाईन ना, वर्षभर जाईन ना गहू, वर्ष काय दोन वर्ष जाईन आहे की नाही.
हा जाईन ना, जाईन ना मग. हा
पुढच्या वर्षी नाही गहू केला तरी जमन. आता
जमन.
खायचं घरचं गहू असल्यावर गावरान चांगलं आहे आपला घरगुती.
बरं आहे बरं आहे. हा
चल बरं पटकन आले का शेळ्याला लगेच काय कर आता माहिती का, गहू एकदा खराब खराब गहू असला आणि शेळ्याला साईडला काढ बरं का त्या गुणीतला.
चला आले.
चला दीपालीने घास आणला ना तो पण आता शेळ्यांना आम्ही बांधून घेतो. तर इथं विराज आणि आनंदी घरी असल्यामुळं रानात बी लय वेळ आम्हाला थांबता येत नाही. घे बरं घास आहे तर शेळ्याला बांधून घे तू, आणि ते आपल्या शेळीला डबल बांध बरं का, तिला एक्स्ट्रा ठेव.
हा यायचं नाही इकडं कुणी सुद्धा अजिबात.
दीपा कार्डाला थोडा थोडाच बांध, शिळीला जास्त ठेव.
हा हा
शिळीने सकाळून काहीच नाही खाल्लं.
हा बांधते.
हा काय करते आनंदी, काय ऊस किती आनंदी, काय ऊस किती
काय बा तीन रंजित केलं एकदा इथलं परत एकदा.
आनंदी उठ, काय करते मोकार कशाला घेतलं ही उपटा.
तिथं मै लाडाची आहे. काय आहे थांबाय आले बाबा.
ते गुजडे एक एक काढून माराव, किती गुजडे झाले दीपा, लक्ष नाही लागा.
हा तिला गुचिडा व्हायला लागले आता परत पावडर लावावं लागेल आता परत.
अंधार बी पडला पार. होय दीपाली, बघता बघता अंधार पडला.
हम्म बघता बघता अंधार पडला.
विराज दूध पितो काय? तर शेळ्यांचं खायला पण संपलं कार्डात. हाई आमची मोठी शेळी तिला तर खायलाच नाही राहिलं, सकाळ धरून बांधून होती.
माझ्या इकडे सोडून द्या कामात.
तर पुन्हा एकदा थोडासा घास आम्हाला आणावंच लागेल शेळीसाठी, कारण ही बांधून होती दिवसभर आणि आमचं आज कामात कोणी लक्षच नाही दिलं शेळीला, कारण कामच एवढं होतं की खायला काय आणलंच नाही. आता पुन्हा अंधार पडला तरी थोडंसं अजून घास थोडा घेऊन येतोच मी. तर सांगितला थोडा घास आणायला जावं लागेल. बाकी शेळ्या हे गेल्या चरून आलेत, बाकीचे करडं बी आले चरून. तेवढ्या शेळीला अजून आता घास आणून म्हणजे बागन तिचं. आता ह्या टायमाला काय करायचं आहे, घरी पाईप हातरून घेतलाय तर बोर चालू करायचं आहे. चाललोय आता मी हळूहळू रानात, तर बोर चालू करतो आणि थोडं संध्याकाळचं पाणी भरून घेतो. काय झालं तिथं उपनेर लावला होता, त्याची इतकी हवा चालली होती की डायरेक्ट पार घरापर्यंत गेली, तिकडे टाक्या उघड्या होत्या पार त्याच्यात खकाना, आणि वारं बिलं सुटलं बी होतं.
आणि काय सांगावं, जी आहे ती बरं आहे आता. चला, पूर्ण अंधार पडलाय तरी पण हेडू मी माझा चालूच आहे संध्याकाळचा बी. तर आता थोडा अंधार पडायच्या अगोदर थोडा अजून शिळीला थोडासा घास कापायचा आहे आणि घास कापल्यावर मोटर चालू करायची. मोटर चालू करून मग पाणी बी भरून घ्यायचं. ते संध्याकाळी असं रोजचे कामं चालूच असतात. तर काय झालं आहे, काल बी हिडू नव्हता काढला, दुखत होतं आणि आज बी काय तब्येत बरोबर नव्हती, पण आज तरी पण आता गहू करायचा होता म्हणून मी सकाळी झोपलो होतो आणि आत्ता उठलो दुपारी तीन वाजता. तर मग थोडंसं इकडं तिकडं रानातलं काम करू लागलं आणि एवढा गहू थोडा करून घेतला, त्याच्यामुळं थोडंसं मी आज हे झालं. नाही तर सकाळी झोपलो होतो, म्हणजे सकाळी झोपलो होतो पार तीन वाजेपर्यंत उठलोच नव्हतो. तर फक्त जेवणमध्ये केलं तर तेव्हाच थोडंसं गोळ्या खायसाठी उठलो, नाही तर उठलोच नव्हतो. मग गहू केला, त्याच्यामुळं संध्याकाळच्या काम आता उरकायला कोणीच नव्हतं, दीपाली एकटीच होती. तर थोडा घास कापतो आणि नंतर आता बोर चालू करून घेतो आणि मग जातो मी घरी. मला जसा जसा अंधार पडेल तसं तसं सगळा अंधारच पडायला लागलाय आणि चेहरा पण आता स्पष्ट दिसाना. तर बघू थोडं शॉर्टकटमध्ये दाखवतो आता, भरपूर व्हिडिओ बी मोठा होता आलाय. तर घास शॉर्टकटमध्ये कापून डायरेक्ट बोर चालू करून घरी पाणी भरताना दाखवतो, म्हणजे आपला व्हिडिओ आजचा एंड होईल.
त्याला निघाल्यात कन्या. गहू झाला आ, त्या खुराकाच्या मोठ्याल्या गोवाल्या आहेत ना, त्या सात गोण्या झाल्या. हा काम अजून अं, जवळजवळ अं, पावणे तीन क्विंटल गहू खाली न्यायचा राहिलाय.